आजच्या संदेशाचं शीर्षक आहे एका माणसाची आणि एका शहराची कथा, आणि शास्त्रभाग आहे प्रेषितांची कृत्ये सतरा सोळा ते चौतीस. न संपणारी कथा हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि हे सर्व संदेश नव्या करारातल्या प्रेषितांची कृत्ये या पुस्तकावर आधारित आहे. आणि आजचा आपला शास्त्रभाग आहे प्रेषित सतरा सोळा ते चौतीस, Act seventeen sixteen to thirty four. आणि विषय आहे, शीर्षक आहे एका माणसाची आणि एका शहराची कथा, The story of a man and a city. आता तो माणूस होता देवाचा माणूस पाऊल, प्रेषित पाऊल, आणि ते शहर होतं ॲथेन्स, ग्रीस देशातलं. आपण आतापर्यंत पाहिलं की पावलाला पावलाचा छळ करण्यात आल्यानंतर त्याला त्यांनी ॲथेन्स या ठिकाणी पाठवलं आणि तो एकटा निघून गेला आणि सिला आणि तिमथ्य हे मागे राहिले. आता पाऊल हा एकटाच ॲथेन्स या शहरात पोहोचलेला आहे आणि त्या ठिकाणी तो सेवेबद्दलच्या काही महत्त्वाचे तत्व, काही महत्त्वाच्या गोष्टी शिकला. पाऊल हा यहुदी होता, तो प्रभू येशूला समर्पित असा व्यक्ती होता आणि तो अति विद्वान देखील होता. आता त्या काळात ॲथेन्स हे शहर हे अत्यंत महत्त्वाचं दळणवळणाचं असं शहर होतं. कला, तत्वज्ञान आणि साहित्य प्रामुख्याने. आणि त्या काळामध्ये हे शहर हे जगातलं एक महत्त्वाचं आणि मोठं असं शहर होतं ॲथेन्स. आज तुम्ही आणि मी देखील अशाच शहरात राहत आहोत. त्या शहराचे वेगवेगळे संस्कृती होत्या, भाषा होत्या, वेगवेगळे देव दैवत होते आणि वेगवेगळ्या चालीरीती होत्या. परंतु एक माणूस पाऊल, जो देवाचा माणूस आहे, तो त्या शहरात गेला आणि त्याचा प्रभाव त्या शहरावर कसा पडला हे आज आपण पाहू. एक माणूस एका शहरावर कसा प्रभाव पाडू शकतो आणि त्या शहराचा त्याच्यावर कसा प्रभाव पडू शकतो, या दोन गोष्टी आजच्या संदेशातून आपण पाहणार आहोत. की पावलाचा ॲथेन्स शहरावर कसा प्रभाव पडला आणि ॲथेन्सचा पावलावर कसा प्रभाव पडला. तर पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा, ॲथेन्सचा पावलावर कसा प्रभाव पडला.
प्रेषित सोळा, प्रेषित सतरा आणि वचन सोळा या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. पाऊल अथेनेस त्यांची वाट पाहत असता, त्यांची म्हणजे सिलास आणि तीमथ्य, ते शहर मूर्तींनी भरलेले आहे असे पाहून त्याच्या मनाला संताप झाला. बघा, ते येईपर्यंत तो शहरभर फिरला, त्याने त्या शहराचं पाहणी केली, फेरफटका मारला आणि त्याला दिसून आलं की वेगवेगळ्या देवदेवतांची वेगवेगळे मंदिरं त्या शहरामध्ये आहे. ते लोक धार्मिक वृत्तीचे लोक आहेत, आध्यात्मिक आहेत. आणि म्हणून सोळाव्या वचनात आपण वाचतो की ही अवस्था, ह्या रीतीचं ते शहर पाहून तो आत्म्यामध्ये अस्वस्थ झाला आणि म्हणून त्याला संताप आला. बघा, आता एखाद्या शहरात आपण गेल्यानंतर आपण त्या शहराच्या इमारती, त्या शहराचं रचना कशी आहे हे पाहून भांबावून जातो. मला आठवतं की मी ज्यावेळेस पहिल्याच वेळेस दुबईला गेलो आणि आता मागच्या महिन्यामध्ये मेलबर्न ऑस्ट्रेलिया या ठिकाणी गेलो, तर त्या शहरातल्या इमारती, त्या शहराची रचना हे पाहून आपण हे पाहून मी देखील भांबावून गेलो. आपलं लक्ष इतर गोष्टींकडे जातं, परंतु पावलाने त्या शहराकडे पाहिल्यानंतर त्याचं लक्ष वेगळीकडे गेलं, कारण तो देवाचा प्रेषित आहे, तो आत्मिक मनुष्य आहे. असं लिहिलंय की ते शहर पाहून तो आत्म्यात अस्वस्थ झाला आणि त्याला अतिशय संताप झाला. कारण देवाचा माणूस आत्मिक दृष्टिकोनातून, आत्मिक डोळ्यांनी शहराकडे पाहत असतो. पावलाला वाईट वाटलं, त्याला खेद वाटला, त्याला मनस्ताप झाला की इतके लोक, परंतु यांना देवाच्या, खऱ्या देवाची माहिती नाही, ओळख नाही, नाशाकडे चाललेले आहेत, हे आर्थिकरित्या समृद्ध आहेत, नावाजलेले आहेत, प्रतिष्ठित आहेत, सर्व काही आहे, कला कौशल्य, परंतु देवाविषयीचं ज्ञान नसल्यामुळे ते हरवलेले आहेत. असं आध्यात्मिक दृष्टिकोनातून पावलाने त्या शहराकडे पाहिलं. आज तुम्ही आणि मी कशा रीतीने आपल्या शहराकडे पाहत आहोत? प्रकटीकरणाचं पुस्तकाच्या तिसऱ्या अध्यायाच्या सतराव्या वचनात असं लिहिलेलं आहे आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत. प्रकटीकरण तीन आणि वचन सतरा, ख्रिस्ती मंडळीला एका तो असं म्हणतो, मी श्रीमंत आहे, मी धन मिळवले आहे व मला काही उणे नाही असे तू म्हणतोस, पण तू कष्टी, दीन, दरिद्री, आंधळा व उघडा वागडा आहेस हे तुला कळत नाही. म्हणजे आर्थिकरित्या ते समृद्ध होते, इतर बाबतीत ते समृद्ध होते, परंतु आध्यात्मिकरित्या ते दीन, दुबळे आणि आंधळे होते. आणि हीच परिस्थिती, तसंच वातावरण ॲथेन्स येथे होतं जे पावलाने पाहिलं. सोळाव्या वचनात असं लिहिलं आहे, त्यांनी काय पाहिलं बघा, की ते शहर मूर्तींनी भरलेलं आहे, वेगवेगळ्या दैवतांची मंदिरं आणि मूर्त्या. आणि तेविसाव्या वचनात लिहिलेलं आहे, पुढे तेविसावं वचन आपण वाचतो की त्या ठिकाणी तो म्हणतो की अज्ञात देवाला ही अक्षरं दिलेली एक वेदी मला आढळली, ज्यांचे तुम्ही अजान अज्ञानाने भजन करिता ते मी तुम्हाला जाहीर करतो. तो म्हणतो आणखी एक मंदिर, आणखी एक वेदी आढळली आणि त्याच्यावर लिहिलं होतं की अज्ञात देवाला, की समजा एखादा देव किंवा एखादा दैवत जर राहून गेला असेल चुकून, तर त्याचा कोप येऊ नये म्हणून आणखी एक मंदिर, आणखी एक वेदी त्यांनी बांधली होती आणि ती अज्ञात देवाला असं लिहिलेलं होतं. म्हणजे हे लोक आध्यात्मिक तर होते, धार्मिक तर होते, परंतु खऱ्या जिवंत देवाची ओळख त्यांना नव्हती. आणि अशा रीतीचा दृष्टिकोन, अशा रीतीच्या वृत्तीने पावलाने त्या शहराकडे पाहिलं आध्यात्मिक दृष्टिकोनातून. प्रभू येशूने देखील वधस्तंभावर झाल्यापूर्वी यरूशलेम शहरातून तो जात असताना त्याने पाहिलं की यरूशलेम शहराचा नाश जवळ आलेला आहे. त्याने असं म्हटलं त्या स्त्रिया, तो लोक समुदाय जो त्याच्या मागे चाललेला, की माझ्यासाठी रडू नका तर आपल्या मुलाबाळांसाठी रडा. त्याने असं म्हटलं की हे यरूशलेमे, यरूशलेमे, जसं कोंबडी आपल्या पिल्लांना एकवट करते तसे मी तुम्हाला एकवटण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही ऐकलं नाही. आणि असं म्हणून प्रभू येशू रडला. बघा, शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रभू येशूचा कसा होता की हरवलेले, नाशाकडे चाललेले लोक हे पाहून त्याला कळवळा आला, तो दुःखी झाला आणि तो रडला. आणि त्याच प्रकारे पावलाला देखील त्या लोकांचा कळवळा आला, तो निराश, दुःखी झाला, अस्वस्थ झाला आणि त्याला संताप झाला. त्याने तीन गोष्टी पाहिल्या आणि त्या, त्या शहराचा परिणाम अशा रीतीने पावलावर झाला. पहिली गोष्ट, त्याने पाहिलं की हे लोक हरवलेले आहेत, देवापासून दूर आहेत. दुसरी गोष्ट, खऱ्या देवाचा सामर्थ्य, खऱ्या देवाचं गौरव त्यांनी पाहिलेलं नाही, त्यांना माहीत नाही.
आणि तिसरी गोष्ट ही, हे पाहिल्यानंतर त्याने काहीतरी केलं, त्याला काहीतरी करावंसं वाटलं, काहीतरी करण्याची त्याला प्रेरणा झाली. आणि त्याने काय केलं माहिती का? सतरा वचन बघा. यामुळे तो सभास्थानात यहुद्यांबरोबर व भक्तिमान लोकांबरोबर आणि बाजारात जे त्याला आढळत त्यांच्याबरोबर दररोज वाद घालीत असे. दररोज आणि दर आठवडी सभास्थानात. आणि कोणाबरोबर? भक्तिमान लोक जे होते त्या देशातले, त्याच्या ओळखीचे कोणीही नव्हते, परंतु तो सभास्थानात यहुद्यांचा जात असे. नंतर भक्तिमान लोकांबरोबर आणि बाजारात जे भेटेल त्यांना तो प्रभू येशूची सुवार्ता आणि देवाबद्दल सांगत होता, त्यांच्याबरोबर वाद घालत होता. म्हणजे त्याने ह्या शहराची अवस्था, ह्या लोकांची अवस्था पाहिल्यानंतर त्याने काहीतरी कृती केली. आज तुम्ही आणि मी आध्यात्मिक डोळ्याने जर आपले शहर, त्या शहरातले लोक पाहिले तरच आपल्याला काहीतरी करावंसं वाटेल, तरच आपण काहीतरी त्यांच्यासाठी करू. आणि ते म्हणजे आपण त्यांना प्रभू येशूची सुवार्ता सांगू. आता सुवार्तेचा काही प्लॅन किंवा प्रोग्राम नसतो. आता बघा, या ठिकाणी पाऊल एकटा आहे, त्याची कोणती टीम नाही आहे, कोणती कमिटी त्याची मीटिंग अरेंज करायला नाही आहे, क्वायर नाही आहे, इतर कोणत्याही गोष्टी नाही आहेत. त्या काळामध्ये टेलिव्हिजन आणि कॅमेरे, इंटरनेट वगैरे काही नाही. पण एक माणूस आणि अशा मोठ्या शहरात जाऊन जे करू शकतो तो करत आहे. बघा, त्याने तो दररोज जाऊन त्या लोकांशी चर्चा करीत असे, वाद घालत असे, सभास्थानात, बाजारात, जिथे भेटतील ते दररोज. किती विशेष आहे. सुवार्तेचा एक सुवार्ता काही कार्यक्रम नाही, काही प्रोग्राम नसतो. दररोज जे भेटल त्याला आपण देवाबद्दल आणि येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगायची असते. ते काही विशिष्ट दिवशी, विशिष्ट प्रसंगी सांगितलं पाहिजे असं नसतं. पावलाने कशा रीतीने सुवार्ता कार्य केलं तर अशा रीतीचा प्रभाव त्या शहराचा पावलावर पडला. आता दुसरा पॉईंट, दुसरी गोष्ट ही की पावलाचा त्या शहरावर कसा प्रभाव पडला. शहराचा प्रभाव पावलावर असा पडला की तो दुःखी झाला, आत्म्यातून अस्वस्थ झाला, त्याला राग आला. आणि मग पावलाने काय केलं बघा, एक माणूस एका शहरामध्ये नवीन लोकांमध्ये काय करू शकतो, कसा प्रभाव पाडू शकतो, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
ज्यावेळेस तो त्यांच्या सभास्थानात यहुद्यांबरोबर, भक्ती लोकांबरोबर वाद घालत असे, बाजारात जे आढळत त्यांच्याबरोबर वाद घालीत होता, त्यांना सांगत होता, तेव्हा काय झालं बघा, वचन अठरा. तेव्हा एपिकूर पंथी व स्टोईक पंथी हे दोन पंथ होते, एपिकूर आणि स्टोईक हे दोन प्रकारचे लोक, दोन प्रकारचे पंथाचे लोक, ह्यांच्यापैकी कित्येक तत्वज्ञानांनी ज्याला विरोध त्याला विरोध केला. आता ॲथेन्स ग्रीस हे ग्रीक फिलॉसॉफी ही जगभर प्राचीन काळापासून प्रसिद्ध अशी आहे आणि हे लोक विद्वान तत्वज्ञानी होते आणि या दोन्ही पंथाच्या लोकांनी पावलाला विरोध केला. बघा, पावलाचा त्या शहरावर कसा परिणाम झाला. पहिली गोष्ट, या दोन प्रकारच्या लोकांनी त्यांना विरोध केला. एपिकूर पंथीय लोक असं मानत होते की जे काही माणसाच्या जीवनात घडतं ते आपोआप घडतं, योगायोग असतो. त्यांचं असंही मानणं होतं, विश्वास होता की मृत्यू हा माणसाचा अंत आहे, त्याच्यानंतर काही नाही आणि म्हणून आपण जेवढं मिळवता येतं, जेवढं आपण उपभोग घेता येतं तेवढं घेतला पाहिजे, अशा प्रकारचं तत्वज्ञान त्यांचं होतं. तिसरी गोष्ट, एपिकूरपंथी असं मानत होते की वेगवेगळे देव हे आपल्यापासून, माणसापासून दूर असं राहतात आणि त्याच्यामुळे ते माणसांच्या दैनंदिन जीवनात फारसा सहभाग घेत नाही. आणि त्यांचं आणखी असंही मानणं होतं की जीवनाचा हा उद्देश आहे की चैनबाजी करणे, जेवढं होता होईल तेवढं आपण मौज मजा करणे, अशा प्रकारच्या विचारसरणीचे, विश्वासाचे एपिकूरपंथीय होते आणि या लोकांनी पावलाला विरोध केलेला आहे. आता दुसरे जे पंथाचे लोक होते, स्टोईक पंथीय, त्यांचं असं मानणं होतं, त्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक पशुपक्षामध्ये, प्राणी मात्रामध्ये, झाडाझुडपामध्ये देवाचं अस्तित्व आहे, देव आहे. माणसामध्ये देव आहे, झाडामध्ये देव आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे, जनावरांमध्ये आहे, असं ते मानत होते. दुसरी गोष्ट, ते असं मानत होते की जे काही आपल्या जीवनात किंवा जगात घडतं ते सर्व देवाच्या इच्छेप्रमाणे घडत असतं, म्हणजे चांगलं असो की वाईट असो. आणि तिसरी गोष्ट, ते असं मानत होते की आपल्या प्रत्येकामध्ये सुद्धा देव असतो, देव आहे. आणि ह्या दोन प्रकारच्या लोकांनी पावलाला विरोध केलेला आहे.
म्हणजे पौलाचा त्या शहरावर प-, कसा परिणाम झाला, पहिली गोष्ट त्याला विरोध करण्यात आला. बघा, ज्यावेळेस आपण एखाद्याला सुवार्ता सांगतो, जिवंत देवाबद्दल सांगू लागतो, तर सर्वच ऐकतील, सर्वच विश्वास ठेवतील अशी अपेक्षा आपण करू नये. कारण त्यांचे वेगवेगळे दैवदैवत असतात, त्यांचे विचार वे-, वेगळे असतात आणि त्यामुळे काही जण विरोध सुद्धा करतात, हे अपेक्षित असतं. दुसरी प्रतिक्रिया काय होती बघा, अठराव्या अठराव्याच वचनामध्ये पुढे असं लिहिलेलं आहे, कित्येक म्हणाले हा बडबड्या काय बोलते बोलतो. या दोन प्रकारच्या लोकांनी विरोध केला आणि मग बहुतेक लोक असे म्हटले की हा बडबड्या काय व्यर्थ बडबड करतो. त्यांना त्याचं बोलणं ही व्यर्थ बडबड असं वाटलं आणि आजही काही जणांना असंच वाटतं. परंतु देवाचं वचन सांगतं की जगाच्या विद्वान ज्ञानी लोकांना लाजवण्यासाठी देवाने मूर्खांची निवड केली आणि बलवानांना लाज लाजविण्यासाठी दुर्बलांची निवड केली आहे. आणि म्हणून परमेश्वर म्हणतो की ह्या जगाचे ज्ञानी गेले कुठे? परंतु तिसरा एक ग्रुप होता, तिसरा एक गट होता आणि ते काय म्हणाले बघा, दुसरे म्हणाले हा परक्या दैवतांची घोषणा करणारा दिसतो, कारण येशू व पुनरुत्थान यांच्याविषयीच्या सुवार्तेची तो घोषणा करीत असे. नंतर त्यांनी त्याला धरून अरिपगावर नेऊन म्हटले, तुम्ही दिलेली ही नवी शिकवण काय आहे हे आम्हाला समजावून सांगाल काय? म्हणजे ह्या तिसऱ्या प्रकारच्या लोकांनी इच्छा प्रदर्शित केली की हे जे तुम्ही नवीन देवाबद्दल सांगता, नवीन जे काही सांगत आहात ते आम्हाला अजून जाणून घेण्याची इच्छा आहे, ते आम्हाला सांगाल का? बघा, पहिल्या ग्रुपने विरोध केला, दुसऱ्याने थट्टा केली की हा बडबड्या काय बोलतो, पण तिसऱ्या लोकांनी इंटरेस्ट दाखवला, जाणून घेण्याची इच्छा दाखवली. आणि आजही असे तीन वेगवेगळ्या टाईपचे लोक जगामध्ये आहेत की काही विरोध करतात, काहींना तो मूर्खपणा किंवा थट्टा, टिंगल, मस्करी वाटते, परंतु काही जण जे असतात की जे जाणून घेऊ इच्छितात ते म्हणतात की आम्हाला अधिक सांगा. तशा प्रकारचे लोक होते. त्यांना ह्या नवीन देवाबद्दल, पौलाच्या देवाबद्दल जाणून घेण्याची इच्छा उत्पन्न झाली. कारण एकविसाव्या वचनात दिले, काहीतरी नवल विशेष सांगितल्या ऐकल्याशिवाय सर्व अथेनेकर व तेथे राहणारे परके लोक यांचा वेळ जात नसे. म्हणजे या लोकांना ही सवय होती की काहीतरी नवीन कोणाकडून तरी ऐकायचं, त्याच्यावर चर्चा करायची, ही उत्सुकता, उत्कंठा होती. आणि पौल त्यांच्यामध्ये पोहोचलेला आहे आणि म्हणून ते म्हणतात की आता आम्हाला त्या देवाबद्दल आणखी सांगा.
आता कलस्सैकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि याच्या आठव्या वचनात काय लिहिलंय बघा. कलस्सै दोन आणि आठ या ठिकाणी पौल असं लिहितो, ख्रिस्ताप्रमाणे नसलेले तर माणसांच्या संप्रदायाप्रमाणे, जगाच्या प्राथमिक शिक्षणाप्रमाणे असलेले तत्वज्ञान व पोकळ भूलथापा यांच्या योगाने तुम्हाला कोणी ताब्यात घेऊ नये म्हणून लक्ष द्या किंवा भुलवू नये म्हणून जपा, असं एका भाषांतरात म्हटलेलं आहे. म्हणजे जगाचं तत्वज्ञान, जगाची विचारसरणी यांनी आपण प्रभावित होऊ शकतो, पण आपण स्वतःला जपलं पाहिजे. नंतर तिमथ्याला ज्यावेळेस पौलाने लिहिलं त्यावेळेस पहिल्या पत्रात पौल असं लिहितो, पहिलं तिमथ्य सहा आणि वचन वीस, तो म्हणतो, हे तिमथ्या, तुझ्या स्वाधीन केलेली ठेव सांभाळ. कोणती ठेव त्याच्या स्वाधीन केली होती माहिती? जे काही प्रभू येशूबद्दल, देवाबद्दलचे गुजे रहस्य देवाने पावलाला प्रगट केले होते ते पावलाने तिमथ्याला सांगितले होते, शिकवले होते आणि ती ठेव होती देवाच्या गुजे रहस्यांची. तो म्हणतो की ती ठेव सांभाळ, अधर्माच्या रिकाम्या वटवटीपासून व जिला विद्या हे नाव चुकीने दिले गेले आहे तिच्या विरोधी मतापासून दूर राहा. जिला विद्या हे नाव चुकून दिले गेलेले आहे तिच्या विरोधी मतापासून दूर राहा. ही वॉर्निंग पौलाने तिमथ्याला दिली आणि आपल्यालाही दिलेली आहे की जी ठेव, जो खरा विश्वास की देव कोण, प्रभू येशू ख्रिस्त कोण, ही ठेव आपण जपून ठेवायची, सांभाळायची आहे. आणि रिकाम्या वटवटीपासून, अनावश्यक वादविवादापासून आपण दूर राहायचं आहे. तसंच दुसरे तिमथ्य दोन आणि वचन सोळा या ठिकाणी आणखी पौल काय लिहितो बघा तिमथ्याला, अनितीच्या रिकाम्या वटवटीपासून दूर राहा, अशा वटवटी करणारे अभक्तीत अधिक सरसावतील. म्हणजे परत एकदा तो सांगतो की अधर्माच्या रिकाम्या वटवटी, रिकाम्या चर्चा, वादविवाद ह्याच्यापासून दूर राहा, कारण वटवटी करणारे अभक्तीत अधिक सरसावतील. आणि मग यहूदाचे पत्र जे आहे प्रकटीकरणाच्या अगोदर छोटंसं पत्र, त्या यहूदाच्या पत्राच्या सतराव्या वचनामध्ये तो काय म्हणतो बघा, यहूदाचे पत्र आणि वचन सतरा, परंतु प्रियजन हो, तुम्ही तर आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेषितांनी पूर्वी सांगितलेल्या वचनांची आठवण ठेवा. म्हणजे प्रेषितांचं जे शिक्षण, शास्त्राचं शिक्षण, ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायचं आहे, ते धरून राहायचं आहे. कोणाचा काय विश्वास, कोणाचे काय मत, कोणाला काय वाटतं ते नाही.
तर देवाचं वचन. आणि पावलाने त्यांना प्रभू येशूची आणि देवाची घोषणा केली. प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण आणि पुनरुत्थान याविषयीची घोषणा केली. आता हे नवीन लोक आहेत. पाऊल त्या ठिकाणी नवीन एकटाच आहे. जो करू शकतो त्याने केलेला आहे, करत आलेला आहे. आणि याचा परिणाम काय झाला बघा. प्रेषित सतरा आणि वचन चौतीस तेहतीस पासून आपण वाचू. इतके झाल्यावर पाऊल त्यांच्यामधून निघून गेला, तरी काही माणसांनी त्याला चिटकून राहून विश्वास ठेवला. बघा, त्याचं तिथं राहणं, सुवार्ता गाजवणं व्यर्थ झालं नाही आणि तुमचं आणि माझंही होणार नाही. कोणीतरी असतं देवाने निवडलेलं की जे विश्वास ठेवतात आणि देवाकडे येतात. तर काही माणसांनी त्याला चिटकून राहून विश्वास धरला. त्या दिओनुसिय अरेपैगेकर, दामारी नावाची कोणी एक स्त्री व त्यांच्याबरोबर इतर कित्येक होते. म्हणजे बऱ्याच जणांनी त्या ॲथेन्समध्ये पावलाने जी सुवार्ता सांगितली, तो जे दररोज सांगत होता त्याच्यावर विश्वास ठेवला. म्हणजे बघा, पावलाचा त्या शहरावर कसा परिणाम झाला. पहिली गोष्ट, त्याला विरोध झाला. दुसरी गोष्ट, त्याची टिंगल काही जणांनी केली, हा बडबड्या काय. परंतु तिसरी गोष्ट ही की काही जणांनी विश्वास ठेवला. त्याच्यापैकी दोघांचे नावं आहेत आणि म्हटले हे दोन प्रतिष्ठित नावाचे लोक होते, त्यांच्यासह इतर कित्येकांनी विश्वास ठेवला आणि त्या ठिकाणी एक मंडळी स्थापन झाली. किती विशेष आहे. एक माणूस नवीन देशात, नवीन शहरात, नवीन भाषा, संस्कृती, कोणीही ओळखीचं नाही, परंतु तो त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांना देवाविषयी सांगू लागतो आणि काही लोक वळतात आणि पाऊल त्याच्या सेवेत यशस्वी होतो. एक माणूस किती महत्वाचा आहे. आज तुम्ही आणि मी एक, ज्या शहरात तुम्ही आहात तुम्ही त्या शहरावर प्रभाव पाडू शकता, मी पाडू शकतो. जे करू शकतो ते आपण केलं पाहिजे. पाऊल दररोज बाजारात भक्तिमान लोकांना आणि सभास्थानात त्यांच्याशी देवाचं वचन सांगत असे, प्रभू येशूबद्दल सांगत असे, सुवार्ता सांगत होता. आणि त्याचा परिणाम असा झाला की कित्येकांनी विश्वास ठेवला. म्हणून एक व्यक्ती, जरी तुम्ही एक असाल, जरी मी एक एक आहे, तरी आपण आपल्या शहरावर प्रभाव पाडू शकतो. सुवार्तेचा काही फॉर्म्युला नसतो, काही कार्यक्रम नसतो. जे आपण करू शकतो ते करायला पाहिजे. जसं देव चालवेल त्याप्रमाणे आपण धैर्याने त्याच्याबद्दल साक्ष दिली पाहिजे, सुवार्ता गाजवली पाहिजे आणि मग निश्चितच त्याचा परिणाम होऊन देवाचे निवडले लोक त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळतील. परमेश्वर हे वचन आशीर्वाद.